अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. तर उद्या आहे वसुबारस, दिवाळीचा पहिला दिवस आहे आणि दिवाळीच्या पहिल्या दिवसाची सुरुवात वसुबारसने होत असते. वसुबारस या दिवशी आपल्याला गायीची तिच्या वासरासह पूजा करायची असते. आता वसुबारस का साजरे करावं किंवा गायीला एवढं महत्त्व का आहे? आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला अतिशय पवित्र मानलं जातं. प्राचीन काळापासून तुम्ही जर बघत आले असाल तर प्राचीन काळापासून गायीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीपासून आपल्याला ज्या गोष्टी मिळतात त्या एक अमृतासमान मानल्या जातात. असं म्हणतात की पृथ्वीवरचं अमृत म्हणजे गायीचं दूध आहे आणि म्हणूनच गायीला इतकं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्याचप्रमाणे गायीच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देव वास करतात असं म्हटलं जातं, म्हणून गायीला आपण गोमाता असं म्हणत असतो. राजा दिलीप आणि भगवान बाळकृष्णांनी गायीची सेवा केली आणि बाळकृष्णांनी तर स्वतःला गोपाल असं म्हणून घेतलं होतं. इतकं अनन्यसाधारण महत्त्व गायीला आहे. आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा दुःखितांना जेव्हा सेवा देतात तेव्हा गोमातेची सेवा करायला सांगितलं जातं. त्यात भर म्हणजे पंचगव्य वापरण्याचा सल्ला दिला जातो. कारण की पंचगव्य म्हणजे काय? पंचगव्य म्हणजे गायीपासून जे पाच पदार्थ आपल्याला मिळतात, जसं की दूध, तूप, दही, शेण, गोमूत्र, हे जे काही पाच पदार्थ आहेत यापासून पंचगव्य तयार होतं. पंचगव्याने स्नान करणं किंवा पंचगव्य पोटात घेणं यामुळे आपल्यातली जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, आपल्या शरीरातली जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती बाहेर पडते आणि आपल्या शरीराच्या ज्या काही आधीव्याधी आहेत त्यासुद्धा बऱ्या होत असतात. म्हणून पंचगव्यावर आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये इतका भर दिला जातो. म्हणून गाईला इतकं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि गायीची सेवा केल्यावर आपल्या जीवनातल्या अनेक अडचणींचा, संकटांचा, दुःखाचा सुद्धा नाश होत असतो. बघा, तुम्ही जेव्हाही कुठल्या कामाला जात असाल, जर तुम्हाला रस्त्यामध्ये गाय दिसली तर तिचं दर्शन घेऊन जा. जेव्हा आपण गायीचं दर्शन घेतो आणि पुढच्या कामाला आपण जातो तेव्हा ते आपलं काम यशस्वीरित्या पार पडत असतं. त्या कामामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा अडथळा येत नाही. अनुभव घेऊन बघा. आणि त्यामुळेच आपल्याला वसुबारस या दिवशी गायीची तिच्या वासरासह पूजा करायची असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक दानांमध्ये गोदान हे सर्वात श्रेष्ठ दान मानलं जातं. तर बघा, आता आपल्याला वसुबारस या दिवशी गायीची पूजा कशी करायची आहे. जर तुमच्या घराच्या जवळपास जिथे कुठे गायीचा गोठा असेल किंवा गोशाळा असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. गायीची पूजा करताना बघा, आता यावर्षी असं झालंय की वसुबारस या दिवशी रमा एकादशी आहे, त्यामुळे उपवास असतो. गायीला सुद्धा एकादशी दिवशी उपवास असतो असं म्हटलं जातं. तर मग या दिवशी तुम्हाला गायीची पूजा कशी करायची आहे, नैवेद्य कसं दाखवायचं आहे ते आता आपण बघूया. तुमच्या ज घराच्या जवळपास जर गायीचा गोठा असेल किंवा गोशाळा असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे.
त्यानंतर तुम्हाला तिथे गेल्यावर गायीच्या पायांवर पाणी टाकायचं आहे. जर तिचं वासरूही असेल सोबत तर वासराचे पण तुम्हाला पाय धुवायचे आहेत, म्हणजे वासराच्या पायावर तुम्हाला पाणी टाकायचं आहे. गायीला तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, तिच्या वासराला पण तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. त्यानंतर बघा, या दिवशी एकादशी असल्यामुळे असं म्हटलं जातं की गायीला सुद्धा उपवास असतो. बघा, खरं तर वसुबारस या दिवशी बऱ्याच ठिकाणी उडदाचे वडे गायीला खाऊ घातले जातात, परंतु या दिवशी एकादशी आहे त्यामुळे गायीला तुम्हाला गूळ खाऊ घालायचा आहे, लक्षात घ्या. कुठल्याही प्रकारच्या डाळी नाही किंवा उडदाचे वडे नाही, तर तुम्हाला गूळ खाऊ घालायचा आहे. असं म्हटलं जातं की एकादशी दिवशी गायीला सुद्धा उपवास असतो, म्हणून तुम्हाला गायीला गुळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे किंवा तुम्हाला गूळ खाऊ घालायचा आहे. त्यानंतर तुम्हाला गोमातेला प्रदक्षिणा मारायची आहे, दर्शन घ्यायचं आहे लांबून आणि अशा पद्धतीने तुम्हाला तिची पूजा करायची आहे. आता तुमच्या घराच्या जवळपास गाईचा गोठा नसेल, गोशाळा नसेल तर घरच्या घरीच आपण गायीची तिच्या वासरासह पूजा कशी करायची ते आता आपण बघूया. यासाठी तुमच्या घरामध्ये किंवा देवघरामध्ये गाई वासराची मूर्ती असणं अत्यंत आवश्यक आहे. बघा, ज्या घरामध्ये असं म्हटलं तर बघा, जिथे गाय असते तिथे विठ्ठलाचे पाय असतात असं संत तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. मग जर तुमच्या आता बघा, आपण तर खरीखुरी गाय आपल्या घरामध्ये नाही ठेवू शकत, पण पण आपण गायीची मूर्ती आपल्या देवघरामध्ये नक्कीच ठेवू शकतो. गायीची तिच्या वासरासह मूर्ती तुम्हाला घ्यायची आहे आणि ही मूर्ती घरात ठेवल्याने घरातलं वातावरण खरंच खूप शांत राहतं, आपल्या घरामध्ये एक सुख शांती येते, त्याचबरोबर घरामध्ये एक एकोपा टिकून राहतो. जर तुमच्या घरामध्ये आई आणि मुलामध्ये वादविवाद असतील किंवा वडिलांमध्ये मुलामध्ये वादविवाद असतील तर तुम्ही नक्कीच गाई वासराची मूर्ती या दिवशी जर तुम्ही उद्या खरेदी केली, जर तुमच्याकडे नसेल, तुम्हाला खरेदी करायची असेल, तुम्ही उद्या नक्की ती मूर्ती खरेदी करा. गायीची तिच्या वासरासह जी मूर्ती आपल्याला मिळते ती तुम्हाला खरेदी करायची आहे आणि तिची तुम्हाला पूजा करायची आहे. नक्की खरेदी करा, तुम्हाला याचा अनुभव येईल. तर बघा, तर तुम्हाला घरच्या घरी पूजा कशी करायची आहे. तुम्हाला एका पाटावर किंवा चौरंगावर लाल रंगाचं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याची तुम्हाला पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षर तुम्हाला दिव्याला व्हायचं आहे. फुल अर्पण करायचं आहे, कारण की आपण अग्निदेवाच्या साक्षीने आपण पूजा करत असतो. त्यानंतर तुम्हाला तीन विडे ठेवायचे आहेत. प्रत्येकी दोन दोन विड्याचे जोडपान तुम्हाला घ्यायचे आहेत आणि तुम्हाला तिथे पूजा मांडणीमध्ये ठेवायचे आहेत. आता सगळ्यात आधी आपल्या देवघरामध्ये जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे ती मूर्ती तुम्हाला घ्यायची आहे एका ताम्हणामध्ये. त्या मूर्तीवर तुम्हाला ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत करत तुम्हाला अकरा वेळेस, एकवीस वेळेस, एकावन्न वेळेस तुम्हाला जप करायचा आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही पाण्याने करू शकता, दुधाने करू शकता, पंचामृताने सुद्धा करू शकता. तर अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला ती मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती पूजा मांडणीमध्ये ठेवायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीला तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, फूल अर्पण करायचं आहे आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे.
त्यानंतर तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे. आपल्या देवघरामध्ये जर बाळकृष्णाची मूर्ती असेल तर तुम्हाला ती तामणामध्ये घ्यायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीवर पण तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. अकरा वेळेस, एकवीस वेळेस, एकावन्न वेळेस तुम्ही जप करू शकता. त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती पण तुम्हाला स्वच्छ पाण्याने धुवून स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे आणि तुम्हाला पूजा मांडणीमध्ये स्थापन करायचे आहे. तुम्हाला फोटो दिसत असेलच स्क्रीनवर, तर यापर्यंत तुम्हाला स्थापना करायची आहे. तर तुम्हाला बाळकृष्णाच्या मूर्तीवर सुद्धा हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, फुल अर्पण करायचं आहे, धूप दीप ओवाळायचा आहे. त्यानंतर गायीची तिच्या वासरासह मूर्ती तुम्हाला घ्यायची आहे. आता आपल्याकडे जर जवळपास गायीचा गोठाही नाही, गोशाळाही नाही, अशा तर अशा परिस्थितीमध्ये आपण गायीची तिच्या वासरासह मूर्ती आणून तिची पूजा आपल्याला करायची आहे. तर तुम्हाला गायीच्या मूर्तीवर सुद्धा पाण्याने, दुधाने किंवा पंचामृत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्यायची आहे. तर ती पण तुम्हाला पूजा मांडणीमध्ये विड्याच्या जोडपानावर तुम्हाला ठेवायची आहे. गायीच्या मूर्तीला आणि तिच्या वासाला पण तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, फुले अर्पण करायचे आहे, धूपदीप ओवाळायचा आहे. त्यानंतर तुम्ही नैवेद्य म्हणून तुम्हाला मी जसं सांगितलं की या दिवशी आपल्याला गायीला कुठल्याही प्रकारचा नैवेद्य दुसरा नाही, तर आपल्याला या दिवशी गूळ खाऊ घालायचा आहे. तर तुम्हाला पूजा मांडणीमध्ये पण तुम्हाला गुळाचाच नैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्य ठेवताना त्यामध्ये तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचं आहे आणि मग तो नैवेद्य तुम्हाला गोमातेला दाखवायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे. अतिशय साधी सोपी पूजा मांडणी आहे, पण खरंच उद्या नक्की करा. यामुळे आपल्याकडनं गोमातेची सेवा घडते. एक आपल्या जीवनातले जे काही दुःख आहेत, संकट आहेत, ते कुठेतरी दूर निघून जातात आणि आपल्याकडनं गोमातेची सेवा घडत असते. तर अशा पण तुम्हाला ही पूजा मांडणी करायची आहे. जर तुमच्या जवळपास गोशाळा असेल, गोठा असेल तर अतिशय उत्तम आहे. जर तुम्हाला गायीची पूजा करण्याचा उद्या भाग्य मिळालं तर अतिशय उत्तम, पण जर नसेल तर तुम्ही घरच्या घरी पूजा मांडणी अशी करू शकता. तर अशा पण तुम्हाला उद्या गोमातेची सेवा करायची आहे. आता बघा, या दिवशी असं म्हटलं जातं की गहू आणि मूग खाऊ नये. त्याचबरोबर या दिवशी माता आपल्या मुलांसाठी उपवास करत असतात. जर तुमच्याकडे अशी पद्धत असेल उपवास करण्याची तर तुम्ही करू शकता. आता जे एकादशी व्रत करतात त्यांचा तर या दिवशी उपवास असणारच आहे, पण जे एकादशी व्रत करत नाही त्यांनी आपल्या मुलांसाठी जर तुम्हाला इच्छा असेल मातांना तर त्यांनी नक्कीच या दिवशी उपवास करावा. आणि उपवास हा संध्याकाळी बाजरीची भाकरी आणि गवाराच्या शेंगा खाऊन हा उपवास आपल्याला सोडायचा असतो, लक्षात घ्या. त्याचबरोबर या दिवसापासून आपल्याला पणत्या लावायला सुरुवात करायची असते. या दिवसापासून खऱ्या दिवाळीला सुरुवात होत असते, लक्षात घ्या. त्यामुळे पणत्या आपण लावत असतो, सगळीकडे आपल्याला वातावरण अगदी प्रसन्न ठेवायचं असतं. या दिवसापासून असं म्हणतात की माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं, त्यामुळे आपल्या घरातलं वातावरण अगदी शांत, स्वच्छ आणि प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होईल. तर अशा पण तुम्हाला या दिवशी गायीची तिच्या वासरासह पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्याकडनं एक गोमातेची सेवा घडते आणि आपल्या जीवनातले जे काही दुःख, अडचणी, संकटे आहेत ते दूर निघून जातात.
तर चला, ही एक अत्यंत छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ तेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.